नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला स्वामींविषयीचा अनुभव, स्वामी माझ्या आयुष्यात कसे आले आणि स्वामी माझ्या आयुष्यात कोणामुळे आले याबद्दल सांगणार आहे. त्याचबरोबर स्वामींचे खूप सारे अनुभव ऐकले असतील तुम्ही. स्वामी अनेकांच्या आयुष्यात येतात, त्यांना खूप सारे अनुभव देऊन जातात. तसंच माझाही असा एक छोटासा आणि अविस्मरणीय अनुभव मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर ज्यावेळेस असे म्हणतात की स्वामी म्हण म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तर खरंच असतात का स्वामी पाठीशी? तर हो, असतात. हा मला माझ्यासाठी खूप मोठा अनुभव आहे. खरं सांगायचं तर मला स्वामींविषयी काहीही माहिती नव्हतं आणि स्वामी सेवेविषयीही काही माहिती नव्हतं. आमच्या शेजारी ताई होत्या, त्या स्वामींच्या खूप मोठ्या भक्त होत्या आणि ते स्वामींचं खूप पारायणे वगैरे खूप सारं भक्ती वगैरे खूप मनोभावे करायच्या आणि मी त्यांचं बघत होती किंवा ऐकतही होती त्यांचे अनुभव. आणि मी जॉबला असल्यामुळे मी काय त्यामध्ये एवढं लक्ष देत नव्हती. सो काही दिवसानंतर प्रेग्नेन्सीचे मला थोडेसे प्रॉब्लेम्स होते आणि मला प्रेग्नेन्सी राहत नव्हती, राहिली तरी मिस होत होती. त्यामुळे आम्ही खूप ट्रीटमेंट, खूप डॉक्टर्स, खूप म्हणजे गोळ्या औषधं खूप सारे केलं होतं, पण तरीही मला प्रेग्नेन्सी काय व्यवस्थित राहत नव्हती. मग एके दिवशी ताई आणि मी त्या डिप्रेशनमध्येच होते, कारण की गावी गेलं की आईंना खूप साऱ्या त्यांच्या फ्रेंड्स होत्या, त्या म्हणायच्या की अजून कसं नाही हिला बाळ वगैरे, तुम्ही डॉक्टरकडे जावा, देवाचं करा. मी खूप देवांचंही केलं, पण मला काहीही फरक नाही पडला. आणि मग त्यानंतरनं मला ताई, मी एकदा बसले होते, गुरुवार होता तो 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 दिवस मला चांगला आठवतो की तो दिवस गुरुवार होता आणि ताई दर गुरुवारी स्वामींच्या मठात जात होत्या. तर ताई मला म्हटल्या की तू काय करतेस घरी बसून, चल माझ्यासोबत मठामध्ये, तेवढंच तुला बरं वाटेल आणि एकदा अनुभव घेऊन बघ स्वामींचा, त्यांना सांग तुझं काय असेल ते प्रॉब्लेम वगैरे. तर मी म्हटलं, अगोदर तर नाहीच बोलली होती मी, पण नंतर न परत म्हटलं जाण्या घरी बसण्यापेक्षा काय हरकत आहे बघायला, म्हणून मी असेच ताईंसोबत मठामध्ये गेली. गेल्यानंतर बघितलं तर अक्षरशः एवढी लोकं स्वामींची सेवा करत होती. कोणी जप करत होतं, कोणी पारायण करत होती, तर कोणी पूजा अर्चा करत होती, कोणी अनुष्ठान करत होते. आणि तिथे एक गुरुजी होते जे स्वामी समर्थांची सेवा करत होते. आणि तिथे एक पद्धत होत आहे की गुरुवारी कोणाला तरी एकाला जप करण्यासाठी दिला जात होता. आणि म्हणजे माझं म्हणतात ना, स्वामींना एखाद्या भक्तांना त्यांच्यापाशी आणायचं असेल तर ते कसेही घेऊन येतात. आणि खरं सांगते की मी कधीही स्वामींची सेवा केली नव्हती आणि त्या गुरुजींनी चक्क मला उठवलं स्वामींची सेवा करायला. तर मी त्यांच्याकडे बघतच राहिले की मला तर यातलं काहीच माहिती नाही. मी त्यांना म्हटलं पण की मी स्वामींचं आज पहिल्यांदाच मठात आली आहे, मला याबद्दल काही माहिती नाही की हे कसं करतात वगैरे. तर ते फक्त म्हटले की तुम्ही मी सांगतो तसे करा. त्यांनी मला एक जपमाळ दिली आणि ते बोलले की हे एकशे आठ जपमाळ आहेत, यामध्ये तुम्ही एकशे आठ वेळा स्वामींना डोळे झाकून जप करा स्वामींपाशी बसून.
तर मी त्यां जे बोलले ते केलं. मला इतकं म्हणजे भारी प्रसन्न वाटलं, माझं म्हणजे एकदम डिप्रेशन दूर झाल्यासारखं वाटलं आणि मला असं वाटलं की मी या अगोदर का नाही आली. आणि म्हणजे तो एक छोटासा अनुभव माझ्या बाबतीत झाला. त्यानंतरनं मी असं ठरवलं की ताईंनाही बोलले की मला तुम्ही जेव्हाही तुम्ही गुरुवारी जाल तेव्हा मला घेऊन जात जावा. आणि त्यावेळेस मी जॉब स्किपच केला होता प्रेग्नेन्सीसाठी. आणि चक्क म्हणजे मी दर गुरुवारी जायला लागले, पारायण करायला लागले आणि माझ्या जावाही स्वामी समर्थांच्या स्वामी समर्थांचे करतात, त्यांच्याकडून त्यांचे अनुभव, त्यांची माहिती, स्वामी समर्थांचे पारायण कसे करायचे सगळं घेतलं, म्हणजे जाणून घेतलं आणि मी करायला लागले स्वामींचं. आणि एक चार पाच महिन्यात मला परत प्रेग्नेन्सी राहिली आणि राहिल्यानंतर मी पहिल्यांदा स्वामींच्या मठात गेले, दर्शन घेतलं आणि स्वामींना मनापासून सांगितलं की माझी ही प्रेग्नेन्सी व्यवस्थित राहू देत, माझ्या बाळाला काही होऊ देत, तुमचा आशीर्वाद समजून समजून घेईल मी, असं बोलली. आणि आली तर खरं सांगते, माझ्या बाळाला काहीही झालं नाही. नऊ महिने माझी प्रेग्नेन्सी खूप छान गेली. मी स्वामींचं पारायण करत होते, जप करत होते, ज्ञानेश्वरी वाचत होते आणि खूप सारं क करत होती. तर त्यानंतर मग असं म्हणतात की संकटे असतातच, चांगल्या माणसाच्या मागे थोडेफार संकट असतात. असं म्हणतात की स्वामीच परीक्षा घेतात आपली. आणि त्यानंतर प्रेग्नेन्सी डिलिव्हरीच्या वेळेस जरा प्रॉब्लेम्स क्रि क्रिटिकल प्रॉब्लेम्स झाले, त्यावेळेसही मी स्वामींचा धावा सोडला नाही. मी सतत स्वामींचं स्मरण करत होती, मी सतत स्वामींना विनवण्या करत होती की माझ्या बाळाला काहीही होऊन देऊ नका, माझं बाळ सुखरूप असू द्यात, तुमचा आशीर्वाद असू द्यात माझ्या पाठीशी. आणि असं म्हणतात की डॉक्टरसुद्धा नाही का घाव डॉक्टरांना अशा गोष्टींची सवय असते, पण असं नाही. जे माझे डॉक्टर होते तेही घाबरलेले होते की म्हणजे एवढी क्रिटिकल कंडिशन होती. आणि एवढ्या क्रिटिश क्रिटिकल कंडिशनमध्ये माझी डिलेवरीही व्यवस्थित झाली. आणि डॉक्टरांनी आईंना म्हणजे माझ्या सासूबाईंना बाळ हातात दिलं आणि म्हटले की तू देव बाळावर काहीही झाले नाही, बाळ तुमचं सुखरूप आहे, मी सुखरूप आहे. आणि ते बोलले स्वामी समर्थांसारखा गोंडस मुलगा झाला आहे, स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. त्यानंतर आई त्यांच्याकडे बघत होत्या, खूप रडल्या, आई जास्त रडल्या आणि आई बिलकुल म्हणजे थांबतच नव्हत्या, रडतच रडतच होत्या. मला नर्सनेही सांगितलं होतं की मुलगा झाला आहे, छान आहे. आणि त्यानंतर ना मी बाहेर आणल्यानंतर मला आई तू शुद्धीवर आल्यानंतर आई म्हटल्या की तू स्वामी समर्थांचं करतेस ना गं? तर मी म्हटलं हो. तर म्हटले अगं ते जे डॉक्टर होते ना त्यांनी मला बाळाला दादूला आपल्या हातात दिल्यानंतर मला बोलले की हा स्वामी समर्थांसारखा गोंडस मुलगा झाला आहे आणि तुम्ही घाबरताय कशाला, स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी आहेत, असे बोलले. नंतर मीही त्या म्हणजे चकित झाले, मीही रडत होते खूप जास्त, मलाही काही सुचत नव्हतं. आणि नंतर परत मी स्वामींना मनापासून आभार मानले स्वामींचे. आणि थोड्या नंतर मी शु जरा सांग दुसऱ्या दिवशी डॉक्टरकडे चेकअपसाठी आले आणि मी डॉक्टरांना विचारलं की तुम्ही असं का बोलला? तर ते डॉक्टर म्हटले मी स्वामींचा खूप मोठा भक्त आहे. तर मीही म्हटलं की मीही स्वामींचं करते.
मग ते बोलले की तुम्हाला वाट त्यांनी सांगितलं की मी तुमच्या डिलेवरी घेण्याच्या अगोदर मी स्वामींचा जप केला होता आणि मग तुमची डिलेवरी करायला घेतली होती. आणि मग नंतर मी तर म्हणजे पूर्ण असं मला रडूच आवरेना की म्हणजे स्वामींचा अनुभव माझ्या बाबतीत एवढा मोठा होता. स्वामी माझ्या आयुष्यात अशा प्रकारे आले. आणि ते डॉक्टर हेही बोलले की तुम्ही या बाळाचं नाव श्री ठेवा. तर मी त्यांना विचारलं की का का श्री ठेवू? तर त्यांनी मला हे कारण सांगितलं की डॉक्टर बोलले की तुमच्या आयुष्याची खरी सुरुवात तुमच्या बाळामुळे झाली, चांगली सुरुवात श्रीमुळे झाली, तर त्याच्या बाळाच्या आयुष्याची सुरुवात श्री स्वामी समर्थांमुळे झाली. हे ऐकून मी आश्चर्यचकित झाले आणि मी म्हणजे मला काही सुचत नव्हतं की काय बोलू काय नाही. आणि खरंच स्वामींचा तो अनुभव मी कधीच विसरू शकत नाही. एवढा छान अनुभव होता आणि मी शब्दात सांगू शकत नाही आहे.
आणि मला तेव्हापासून स्वामीवरती खूप श्रद्धा बसली आणि माझ्या मुलाचं नाव मी श्रीयांश असे ठेवले, श्रीचा अंश.
आणि खरंच माझ्या आयुष्याची सुरुवात माझ्या बाळामुळे, श्रीमुळे झाली आणि श्रीच्या आयुष्याची सुरुवात श्री स्वामी समर्थांमुळे झाली. हा माझा अविस्मरणीय अनुभव होता. जर तुम्हाला हा माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचेही असे नवनवीन अनुभव माझ्याशी शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.